दिवसभरात आपण एखादं तरी बिस्किट नक्कीच खात असतो. तुम्ही सुद्धा एखादं बिस्किट खात असाल, पण बिस्किट प्रेमी जर तुम्ही असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. बदलापुरात गुड डे बिस्किटांमध्ये अळ्या सापडल्यात. हा आरोप एका ग्राहकानं केलाय. हे बिस्किट एका चिमुकलीनं खाल्ल्यानं पालक आता चिंतेत आहेत. दुकानदारानं कंपनीकडे बोट दाखवत हात वर केल्यानं पालकांनी मात्र संताप व्यक्त केलाय. डीलर आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ग्राहकांना कंपनीच्या टोल फ्री नंबरवरती संपर्क साधायला सांगा असं उत्तर कंपनीच्या अधिकाऱ्यानं दिलंय. कुणीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीये आणि अशा या प्रकारामुळे जर एखाद्या लहान मुलाला त्रास झाला तर जबाबदारी कोण घेणार असा सवाल उपस्थित होतोय. तसंच याबाबत पालिकेकडे तक्रार केली असून संबंधितांवर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. बदलापुरात नामांकित कंपन्यांच्या बिस्किटांमध्ये अळ्या आणि किडे आढळलेत. ही बिस्किटं एका चिमुकलीनं खाल्ल्यानं पालक मात्र चिंतेत आहेत. दुकानदारानं कंपनीकडे बोट दाखवत हात वर केले आणि त्यामुळे पालकांनी संताप व्यक्त केलाय. बदलापूरच्या बेलवली या परिसरात राहणाऱ्या कृष्णा गोस्वामी यांनी मुलींसाठी परिसरातल्या एका दुकानातनं नामांकित कंपनीची बिस्किटं आणली. मात्र या बिस्किटांवर एप्रिल दोन हजार पंचवीसची एक्सपायरी डेट असूनही त्या बिस्किटांवरती अशा अळ्या दिसल्यात.
मला इडली आणि दोन बिस्किटं द्या खायला टिफिनमध्ये. ते टिफिनमध्ये काळ्या बिस्किटं द्यायला गेलो, त्यात खूप आळ्या निघाल्या आणि ते आळ्या बघून मग मी मुलीला विचारलं, तू पहिले खाल्लं का? ती बोलते मी आता नाही पहिले खाल्लं, पण दीदीने खाल्लं बोलते, मोठ्या दीदीने. तर त्यांनी मोठी मुलगी खाऊन गेलेली आहे, तिला जर काय वाईट समजा पॉयझन झालं तर काय करणार त्याला? तर हे मी त्यांना आळ्या यांना दुकानदारांना दाखवायला आलो, बरं तुम्ही ते कमी कमी बघा, ॲक्शन घ्या. जे कंपनीवाल्यांकडे ढकलतात, कंपनीवाले यांच्याकडे ढकलतात, कारवाई करायला पाहिजे.
कोई डेट गया हुआ माल कस्टमर को नहीं दिया है, फ्रेश डेट है, उसको और भी पाँच महीना बाकी है, पर उसके बावजूद भी उसके अंदर फंगस निकला तो मेरी जवाबदारी नहीं है। मैं कस्टमर का सपोर्ट दे सकता हूँ। हकीकत में मैंने देखा कि उसमें फंगस था, कीड़े भी थे। बिस्किट कोई ऐसी चीज़ नहीं है कि उसको खोल के दिया जाता है। मैंने आया मेरे पास तो मैं उनको एजेंसी का नंबर दिया, एजेंसी में फ़ोन किया, एजेंसी वाले ने मेरे को साहब का भी नंबर दिया, साहब से भी बात किया। उन्होंने बोला कि कस्टमर को बोलो कि टोल फ्री नंबर बिस्किट पे नंबर है, उसके ऊपर से कंप्लेंट करने के लिए बोलो।